लाख, 16 लाख रुपयाचा ट्रान्सफॉर्मर देतो मी तुम्हाला. सांगा ना, यावेळेस ट्रान्सफॉर्मर जळलं तुम्हाला 10 दिवस थांबावं लागेल, एका गावात सांगायचं नाही. पूर्वी आपण बी पाहिलंय, ट्रान्सफॉर्मर जळलं 7 दिवस, 8 दिवस, 4 दिवस, 5 दिवस. एक सव्वा तर नांद्र्यामध्ये ट्रान्सफॉर्मरची मिरवणूक काढली होती दिल्यावर, बरोबर आहे ना?
हा, बरोबर.
बैलगाड्यावर भेटतच नव्हतं.
बैलगाड्या.
तशी परिस्थिती आहे का मित्रांनो आता? पोलीस काही त्रास देतो का तुम्हाला आता? आता काल परवाकडे तो कुठला होता दानवडचा, तुझ्या गावचा होता रे शिवराज, टिबल सीट सांगा ना म्हणे ते मॅडमला, म्हणतं काय केलं तू, टिबल आहे म्हणे मी, म्हणजे चांगला का चौथा पाचवा. त्या मॅडमला सांगलं होतं, ती लेडीज पोलीस होती, म्हणतं ताई मी गुलाब बोलतो. हा भाऊ समजलं मला. त्याला सांगा म्हणे मी दिसली तर कमीत कमी उतरून तरी घेत जाईल. माणिक चौक मधला होता रे, हा तो बस टाकू तिथं माग. तर हे आता इतकं जर मी बारीक तुमच्यावर लक्ष ठेवतो राजा हो, तर आता माझ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला एवढं बारीक लक्ष ठेवावं लागेल ना. हे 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 आपलं कुटुंब आहे आणि कुटुंबामध्ये खऱ्या गोष्टी सांगितल्या पाहिजे. नाही तर भाऊ चौधरीला सांगून देऊ, भाऊ चौधरी बिनधास्त जातील, शिंदे साहेबांना सांगतील जळगाव जिल्हा सब आलबेले साहेब, तसं नाही आहे. आम्हाला फार मेहनत करावी लागणार आहे. समोरचे सुद्धा काही कमी लटकतील असं नाही आहे. म्हणून आपल्याला बऱ्याच अफवा येतील अजून, पण आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आता बस झालं, आता कामं सुरू राहणार आहे, कामं होणार आहे. मी आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही आज 5 वर्षामध्ये 1825 दिवस येतात, 1825 दिवस मी तुम्हाला देतो.